नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या सात ठळक बातम्या. राज्यात पाच मोठे निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. पंचवीस जानेवारी शनिवार. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. रस्ते अपघात रोखण्यासाठी आता सोलापूर जिल्ह्यातील आठ महामार्गासह राज्यातील नव्वद महामार्गांवर प्रत्येकी वीस किमी अंतरावर कमानी उभारून त्यावर सी सी टी व्ही कॅमेरे लावले जाणार आहेत. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीमद्वारे बेशिस्त वाहनांवर लक्ष ठेवले जाणार आहे. बत्तीस हजार किलोमीटर अंतरावर ही यंत्रणा कार्यान्वित केली जाणार असून त्यासाठी अंदाजे सहाशे कोटींचा खर्च अपेक्षित असल्याचे परिवहन आयुक्तालयाकडून सांगण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांसाठी असलेले पीक विमा योजना विरोधकांच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. या चर्चेच्या पार्श्वभूमीवर आता काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी महायुतीवर निशाणा साधला आहे. निवडणुका झाल्या, आता मतं मिळाली. आधी लाडक्या बहिणी अपात्र केल्या, आता शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसणार. शेतकरी कर्जमाफीसाठी दिलेले आश्वासन आता महायुती सरकारच्या मतभेदांच्या जाळ्यात अडकले आहे, असं म्हणत काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर निशाणा साधला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राजकारणात कोणत्या क्षणी काय घडेल हे सांगणे अवघड असते. मागील पाच वर्षात राज्याच्या राजकारणात अनेक अनपेक्षित घडामोडी घडल्या आहेत. अशा परिस्थितीत प्रहार संघटनेचे प्रमुख आणि माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी एक धक्कादायक दावा केला आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात नवी चर्चा सुरू झाली आहे. बच्चू कडू यांनी देशात मोठ्या उलथापालथीची अंदाज व्यक्त केला आहे. त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे लवकरच भाजपसोबत केंद्रात जाण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली असून राज्याच्या राजकारणात आणि विशेषतः महाविकास आघाडीत काही मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना मोफत वीज यासह विविध योजना सरकारने जाहीर केल्या होत्या. राज्याच्या तिजोरीवर एक लाख कोटींपेक्षा अधिकचा भार आला. त्यामुळे महसुलात येणारी तूट भरून काढून राज्याच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी आगामी अर्थसंकल्पात कठोर निर्णय घेण्यात येतील, अशी माहिती उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील परिवहन महामंडळाच्या बसेसचे होणारे अपघात कमी करण्यासंदर्भात ठोस पावले उचलण्यात यावी. तसेच राज्यातील बस स्थानक व परिसर स्वच्छ व उत्तम सोयीसुविधांनी युक्त असावा व बस स्थानकातील स्वच्छतागृहांच्या स्वच्छतेला प्राधान्य द्यावे, असे निर्देश राज्याच्या परिवहन राज्यमंत्री माधुरीताई यांनी दिले आहे.